भाजपाचे दक्षिण सोलापूरचे माजी अध्यक्ष राधाकृष्ण पाटील यांनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे.
भाजपाचे दक्षिण सोलापूरचे माजी अध्यक्ष राधाकृष्ण पाटील यांनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे निवडणूक लढवीत आहेत. त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे आणि भाजपाचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्यासमोर तगडं आव्हान उभं केलं आहे. याची माहिती ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिली.
प्रश्न असा आहे, मी आत्तापर्यंत चार वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघात लढलो आहे. तेव्हा <clears throat> त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये पाडण्यासाठी त्यांनी वेगवेगळे प्रयत्न केले. काही वेळेस मी जिंकूनही आलो, नाही असं नाही. तेव्हा कोण माझ्यासमोर आहे याच्यापेक्षा मी जे असताना गेली चाळीस वर्ष महाराष्ट्रामध्ये जे कार्य करत आलो आहे, लोकांना मदत करत आलो आहे, त्या ह्याच्यातून मला असणारा मतदारांमधला पाठिंबा मिळत गेलेला आहे आणि मी अपेक्षा ही आहे की सोलापूरमध्ये सुद्धा हा प्रतिसाद मला मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
वंचित आघाडीनं लोकसभेला धनगर समाजाला मोठा पाठिंबा आणि प्रतिनिधित्व दिलं आहे. यामुळं धनगर समाजाचा मोठा पाठिंबा मिळत आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना तो मिळतो आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाचे निर्णायक मतदान आहे. राधाकृष्ण पाटील यांच्या माध्यमातून दक्षिण सोलापूरमधून धनगर समाजाचा मोठा नेता वंचित आघाडीला मिळाल्यानं वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढली आहे, असंही बोललं जात आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अर्जुन सलगर, जिल्हाध्यक्ष धम्मपाल माशाळकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.